तर नमस्कार मंडळी तुम्ही गेल्या व्हिडिओ मध्ये पाहिलेच असेल की मी जे जे सांगितलं ते ते सगळ्याच्या सगळ्या दहाच्या चव्वेचाळीस एपिसोड मध्ये आलं आणि आता या व्हिडिओ मध्ये मी सांगणार आहे की पंचेचाळीस एपिसोड मध्ये का का काय काय येणार आहे परंतु त्याआधी आपण जाणून घेऊ की चव्वेचाळीस एपिसोड मध्ये नेमकं काय काय झालं तर चव्वेचाळीस एपिसोड च्या सुरुवातीला आपल्याला पाहायला भेटतं की आब्या आणि केवढा पाण्याच्या टंकीवर भेटतात आणि तेव्हा तो केवडाला विचारतो की दाद्याचं लग्न कसं झालं तेव्हा ती बोलते की दाद्याचं लग्न एकच नंबर झालं आणि जेव्हा दाद्या दीपालीच्या गळ्यात हार घालत होतो तेव्हा मला असं वाटत होतं की तूच माझ्या गळ्यात मार घालत आहे त्यानंतर त्यांच्या स्वतःच्या लग्नाच्या काही गोष्टी रंगतात त्यानंतर वर्ग भरतो आणि याच विषयावर बोलणं चालू असतं तेव्हा सागत सुद्धा येतो आणि म्हणतो की खरंच यावर खूप चांगले लग्न होते मागचे सगळे विषय तुझ्या भावाने आम्हाला लग्नाला बोलवलं आणि आमची खातेदारी केली त्यासोबतच इकडे दीपाली दाद्याला बोलते की आईशी बोलणं आपण शहरात जाऊया कारण की आपल्यावर खरंच खूप कर्ज आहे आणि तू वचन पण दिले होते की मला त्यावर दाद्या बोलतो की तू स्वतः विचार आई कधीच नकार देणार नाही त्यानंतर दाद्याची आई आणि दीपाली शेतात निघतात परंतु शेतात जाण्याआधी दीपाली दादाच्या आईला सांगते की आम्हाला पुण्याला जावं लागणार कारण आमच्या लग्नाला खूपच खर्च झालेला आहे आणि कर्ज सुद्धा खूप झालेला आहे परंतु दादाची आई यांना नकार न देता जाण्यास परवानगी देते परंतु तेवढ्यात जातानी दादाच्या आईला साफ चावतो परंतु ते तिला कळत नाही तिला वाटते का की काटा टोचला की काय आणि ती दुर्लक्ष करून तसेच निघून जाते व आपल्याला इथेच एपिसोड संपलेला दाखवलेला आहे तर मग पुढच्या एपिसोड मध्ये काय होणार तर पुढच्या एपिसोड मध्ये तुम्हाला सुरुवातीला दादाची आई बेहोश पडलेली दाखवणार आहे त्यानंतर दीपाली ही आरडावर करून जवळच्या लोकांना बोलवेल आणि मग दाद्याच्या आईला हॉस्पिटल मध्ये नेलं जाणार आहे आणि सगळ्यांचा दुसरा प्रश्न होता की दाद्याची आई खरं जग सोडून जाणार आहे का तर नाही कारण की दाद्याची आई ही मेन कॅरेक्टर मध्ये येते आणि त्यामुळे वेब सिरीज ला शोभा आहे परंतु त्यामुळे दाद्याचं त्यांचं पुण्याला जायचं हे रद्द होऊ शकत चला तर मग ज्यांना ज्यांना दहाव्याचे नवीन एपिसोड पाहिजे तर आता चॅनलला ला सबस्क्राईब करून ठेवा आणि हो अजूनही तुम्हाला माहित नसेल की दहावीचा कधी सुरू होणार आहे आणि त्यावर दाव्याची टीम काय बोलत आहे तर तुम्ही हा व्हिडिओ पाहू शकता